योगा ही पूर्वापार चालत आलेली आपली मोठी परंपरा आहे. योगामुळं आरोग्य चांगलं राहून मनशांती मिळते. प्रत्येकानं योगासन रोज करून आपल्या जीवनाला योगाला अविभाज्य घटक बनवा, असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी केलंय. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी व आयुष विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा येथील श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुलात मंत्री भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. सुरुवातीला मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून योग दिनास प्रारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, प्रांताधिकारी आशिष बारकुल, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळक आदी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून योग प्रात्यक्षिकं केली. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून ही योग जागतिक योग दिनाची संकल्पना जगभरामध्ये राबवली गेली. हे अकरावे वर्ष आहे आणि गेल्या अकरा वर्षामध्ये योग हे महत्त्व हे सगळ्यांना माहीत होतं, पण त्याचं जगभरामध्ये मान्य किंवा जगमान्य करणं हे काम पंतप्रधान मोदीजींनी करून दाखवलं. आज देशभरामध्ये सगळीकडे जागतिक योग दिन साजरा होतोय, जगामध्ये साजरा होतोय, अनेक देशांमध्ये साजरा होतोय. आज आपल्या इथं सुद्धा त्या निमित्तानं सातारामध्ये छत्रपती शाहू स्टेडियममध्ये जिल्हा प्रशासन मान्य कलेक्टर साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय चांगलं योगाचं जे आहे ते शिबिर या ठिकाणी विविध संस्था ज्या आहेत आणि सर्व इथं आलेले प्रशिक्षणार्थी, त्याचबरोबर सर्व अकॅडमीची पण मुलं सगळ्यांच्या उपस्थितीत झाला. आणि मगाशी जसं आपण सांगितलं की योग ही जीवनशैली झाली पाहिजे. हे नुसतं व्यायामाचा प्रकार नाही, तर हे मनाला पण शांती आणि मन पण तंदुरुस्त ठेवण्याचा, स्थिर ठेवण्याचा योगच्या माध्यमातून होतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं सर्वांनी सर्वांना मी या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
पण हा योग दिवस एका दिवसा केला जातो, पण तो कायमस्वरूपी केला जात नाही आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
शेवटी एक दिवस असा एकच असतो, पण रोज योग तर सगळ्यांनी केले पाय केले पाहिजे आणि करतात. म्हणजे लोकांना आता म्हणजे व्यायामाचं, तब्येत नीट ठेवण्याचं वगैरे सगळं हे आत्ताच्या सगळ्या या ज्याला आपण धकाधकीचं जीवन म्हणतो, सगळ्यांना याचं महत्त्व कळालेलं आहे. पण हे योग दिन हा जगामध्ये साजरा व्हावा ही एक संकल्पना होती. आणि त्याप्रमाणे जसं शेवटी कसं आहे, सण जे येतात ते एकच दिवस असतो. आपण रोज काय सण कुठेही साजरे करत बसत नाही. जे आपल्याला ठरलेलं असतं आपल्या पंचांगामध्ये किंवा ह्याच्यात, त्याप्रमाणे आपण सण, तिथी, पुण्यतिथी वगैरे या साजऱ्या करतो. तसंच योग दिनाचं आहे, फक्त याचा प्रसार झाला पाहिजे, म्हणजे झालेलाच आहे, झाला पाहिजे हे म्हणणं जरा चुकीचंच होईल, पण जगभरामध्ये योगाचा प्रसार आणि त्याचं महत्त्व जगभरामध्ये कळालेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.